ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगावच्या शर्यतीमध्ये इचलकरंजीच्या प्रवीण डांगरे यांची गाडी प्रथम. श्री कोडी सिद्धेश्वर देवीच्या यात्रेनिमित्त शर्यतीचं भव्य आयोजन. बोरगाव येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेली श्री कोडी सिद्धेश्वर देवाची यात्रा गुरुवारी 9 मे पासून सुरू झाली असून 11 मे रोजी शर्यतीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये इचलकरंजीचे प्रवीण डांगरे यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांकाचे 21,000 रुपयाचे बक्षीस मिळवलं. तसंच बंडा शिंदे दानोळी यांनी द्वितीय क्रमांकाचे 15,000चे बक्षीस, तर तृतीय बक्षीस इचलकरंजीचे रवी आरसगोंडा यांच्या बैलगाडीने 10,000 रुपयाचे बक्षीस मिळवलं. बोरगाव येथे सालाबादप्रमाणे भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री कोडी सिद्धेश्वर यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी 11 मे रोजी अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष अभिनंदन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते श्री कोडी सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या शर्यतीच्या मैदानाचे उद्घाटन करण्यात आलं. जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम प्रवीण डांगरे इचलकरंजी, द्वितीय बंडा शिंदे दानोळी, तृतीय इचलकरंजीच्या रवी आरसगोंडा यांनी बक्षिसं मिळवली. यावेळी जनरल एक घोडा एक बैल या शर्यतीमध्ये बंडा नाईक रुई प्रथम, दादा महाराज मानकापूर द्वितीय, तर मनोज यादव जांभळे यांच्या गाडीने तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. त्यांना अनुक्रमे 11,000, 7,000, 5,000 रुपये बक्षीस देण्यात आली. यावेळी जनरल घोडागाडी शर्यत, आदत एक घोडा एक बैल शर्यत, आदत घोडागाडी जनरल शर्यती घेण्यात आल्या. सर्व विजेत्यांचे श्री अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील व शर्यती कमिटीच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. ही शर्यत यशस्वी होण्यासाठी धर्मराज हावले, शीतल सोबाने, संदीप चिपरे, प्रदीप सोबने, अभिनंदन फिरगन्नावर, सुधीर बलवान, मोतीचंद चव्हाण, भारत हावले, वैभव नांगरे, मुन्ना मळवाडे, सागर सोबने, भारत नागावेसह श्री कोडी सिद्धेश्वर देवाच्या यात्रा कमिटीचे पदाधिकारी व शर्यत शौकीन मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.